हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा बजाज तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते टेलिगप्पामध्ये. आज मी आले Savalyachi Janu Savali या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे तारा, जिने सरड्यापेक्षा पण लवकर रंग बदलायचा एक नवीन खिताब म्हणू शकतो तो घेतलाय.
Hello, hi, thank you for having me.
कशी आहेस?
मी एकदम कमाल आहे.
आता लवकरच फादर्स डे, लवकरच म्हणजे उद्या फादर्स डे आहे, तर त्याबद्दल थोडं बोलू. कसं आहे तुझं आणि बाबांचं नातं तुझ्या?
माझे पप्पा म्हणजे माझ्या सगळ्यात, he is the first hero and तेच सगळ्यात फर्स्ट क्रिटिक आहेत माझे. म्हणजे ते मला कायम असे ग्राउंडेड ठेवतात माझे पप्पा, because त्यांच्यासाठी हे काही कौतुक नाही आहे की कोणी येऊन जर त्यांना म्हटलं की आम्ही तुमच्या मुलीला बघतो टीव्हीवर, हां ठीक आहे, ती करते छोटं मोठं काम, पण ह्या उत्तरामुळे मी कधीच हवेत नाही जात किंवा ह्या उत्तरामुळे मला माहिती असतं की अजून आपल्याला खूप काही करायचं आहे. So he is the first critic आणि फर्स्ट हिरो यासाठी की ते आपण म्हणतो किंवा ऐकतो ना की माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं, भले आपल्यासमोर किती इन्फिरियर नाही म्हणणार, पण भले आपल्यासमोर कोणीही असू देत, त्याची पोझिशन काहीही असू देत, तो आपल्या उपयोगाचा असू देत किंवा नसू देत, आपण हे नाही विसरायचं की आपल्याला त्याच्याशी असं वागायचं आहे कायम की तो आपल्याकडून काहीतरी घेऊन जाईल, इदर the treatment किंवा तो दिवस किंवा ती मेमरी. सो ह्या ज्या दोन गोष्टी आहेत त्या खूप बेसिक आहेत, ज्या माझ्या पप्पांकडून रोज मी इथे इन्कल्केट करत असते आणि त्याचा मला प्रत्यय पण मिळतो in a good way. So he is that.
खूप छान. बाबा आणि मुलीचं नातंच काहीतरी असं असतं. काही सगळ्याच मेमरीज चांगल्या असतात, पण काही आठवणी तुला सांगायला आवडतील त्यांच्यासोबतच्या?
आठवणीपेक्षा मी एक सांगेन, त्यांची एक हॅबिट आहे पप्पांची, किंवा इन जनरल आमच्या फॅमिलीमध्ये एक हॅबिट आहे. आम्ही चौघं आहोत, मी, माझी लहान बहीण, माझी मम्मी आणि माझे पप्पा. पण माझ्या पप्पांची ही एक सवय आहे की पहिला फोन केला तर हॅलोपेक्षा खाल्लंयस का काही, अच्छा नाही खाल्लं असशील तर आधी खाऊन घे, किंवा शूटला जाताना पण रोज सकाळी काहीही कॉल टाईम असू दे, खाऊन बाहेर पड, किंवा घरात पाय ठेवायच्या आधी खाणार आहेस ना, जेवणार आहेस का, जेवणार आहेस ना, मी म्हटलं नाही नाही थोडं तरी खाऊन घे. तो ही एक जी सवय आहे त्यांची, ती जर नाही झाली ना कधी, ते दिसले नाहीत तर असं वाटतं की नाही, समथिंग is missing.
मिसिंग आहे काहीतरी.
त्यामुळे मी ह्या क्वालिटीवरून जी माझ्या जवळची माणसं आहेत त्यांच्याशी लगेच कनेक्ट होते, की इथे एक्झाम्पल प्राप्तीशी कनेक्ट झाले, so she is also same, Bhagya काय खाणार आहेस. सो हे माझ्या पप्पांकडून आले की this is the love language जी माझी आणि पप्पांची आहे. So in general if I am asking you की तू खाल्लंयस का, that's means की you are my favourite. <laughs>
<laughs> So cute. बाबांनी कॉमेंट केलंय का तुझ्या कामावर वगैरे आणि ते लक्षात राहील असं? I know ते क्रिटिक आहेत पण.
हो हो, जेव्हा मी ह्याच्या अगोदरची मालिका करत होती, झीवरच करत होते, रेणुका नावाचं कॅरेक्टर, तेही असंच होतं थोडंफार. तर तेव्हा मी खूप त्रास, प्रचंड त्रास द्यायचे तिला पण. तिचं नाव होतं मुक्ता, राईट, मुक्ता. तर तेव्हा त्याच्यात असं ट्रान्झिशन होतं माझ्या कॅरेक्टरचं की मी पॉझिटिव्ह होते. तर तेव्हा माझे पप्पा म्हणाले होते की चला सुधरलीच बाई एकदाची, आता इथे पण तेच करणार आहेस का, असं त्यांनी आता मला विचारलंय. पण ते म्हणाले की ठीक आहे, आता केलं पाहिजेस तू, नाहीतर मग शूटिंगचे दिवस नाही लागणार. So he is like on for it की आता हे जे काय नवीन नवीन चालले आहेत माझे कटकारस्थान, so he is on for it for Tara.
आम्हालाही मजा येते बघायला. उद्याचं काय स्पेशल असणार आहे? काही बाबांसाठी स्पेशल तयारी केली आहेस?
पप्पांचा माझ्या आत्ताच बड्डे होऊन गेला, 1 जून, जो आपण इन जनरल कॅटेगरीमधले असतात, माझे पप्पा पण त्याच कॅटेगरीमधले. सो असं झालेलं की आत्ता सलग दिवस लागल्यामुळे घरी जाईपर्यंत 12:30-1 वाजतात रात्रीचे आणि 12 नंतर may be cake shop open नसतात. सो मी जाईपर्यंत हार्डली माझ्याकडे 10 मिनटं उरलेली की कुठला तरी केक शॉप मला मिळू देत ओपन. आणि इन जनरल असल्यामुळे घरात असं विश करणं वेगळं नाही होत किंवा ते सकाळी झोपलेले असतात मी निघताना, त्यामुळे मी उठवून त्यांना विश करणं नाही होत.
काय?
तर it was a surprise for him की मी रात्रीचे 12 वाजता मी पोहोचलेले, 12 वाजून एक 5-10 मिनिटांनी, आणि मी तो पेस्ट्री घेऊन गेलेले. I took him a pastry, कारण त्यांना केक हा प्रकार आवडत नाही, चॉकलेट वगैरे खाण्याचा प्रकार नाही आहे त्यांच्यात. सो मी पेस्ट्री घेऊन आली, ही तू घेऊन आलीस एवढ्या रात्री, तुला ओपन मिळालं शॉप? म्हटलं हां पप्पा ठीक आहे, असं करून. सो आता मे बी फादर्स डेचं प्लॅनिंग तर चाललं आहे खूप काही माझं आणि माझ्या बहिणीचं, पण त्यांचं असं होतं की तुम्ही दोघं पाहिजे आमच्याबरोबर. सो असे आहेत आमचे मम्मी पप्पा की तुम्ही दोघी पाहिजेत, आम्ही एकटं एकटं काय करणार नाही. सो आता बघू, it's in process.
Okay, चला मग काहीतरी छानच करशील नक्कीच. बाकी आम्हाला बघायला आवडेल की तारा अजून किती कारस्थानं करते आणि किती गोंधळ घालते सावलीच्या आयुष्यात. प्रेक्षकांना काय सांगशील?
ओके, मला खूप मनापासून सांगायची अशी इच्छा आहे की जेव्हा पहिला प्रोमो पडला ताराचा, असा जेव्हा हिने म्हणजे जेव्हा तू पहिला प्रश्न विचारलास की एवढं का तू तिच्याशी वाईट वागतेस, तर the thing is पहिला प्रोमो पडल्यावर असे धडाधड धडाधड कमेंट आलेत की ही नालायक आहे, हिने जरा पण जाणीव नाही ठेवली आणि खूप खूप वाईट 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 बोललेत लोक. आणि त्यांनी मला खूप त्रास झाला because केली आहेत मी कामं अशी विलनची, पण करेक्ट आहे तुमच्या सगळ्यांचं की तिने एवढं मला मदत केली आहे, माझ्या प्रेम माझं लग्न वगैरे करून दिलं आणि मी 360 डिग्री फिरले तिच्यावर. बट हे करताना सुद्धा तारा म्हणून पण मला थोडंफार वाईट वाटतंय, कारण एवढ्या 9 महिन्यात ती अशी कधीच वागली नव्हती सावली बरोबर. बट now because माझी आई तिच्याशी वाईट नाही वागू शकत, सो मला ते पुढे चालवावं लागतंय. पण मी अशी अजिबात नाही आहे, प्लीज don't hate me. <laughs> माझ्या आणि प्राप्तीचं खूप चांगलं बॉन्ड आहे, ते तुम्हाला दिसतच असेल अधूनमधून. Yes, so keep loving us आणि आमचा शो खूप आवडीने बघा.
नक्कीच, आणि मजा येईल तुझ्या कॅरेक्टरला बघायला. Thank you so much तुझा वेळ दिल्याबद्दल. Thank you.
Thank you so much. Thank you.